नमस्कार, जाणून घेऊयात कांदा मार्केटचे ताजे आणि खरे बाजारभाव. सध्या जर बघितलं तर ज्या अकोल्यामध्ये उन्हाळी कांदा सरासरी 1300 तर जास्तीत जास्त या ठिकाणी 1700 रुपयापर्यंत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर 814 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघा, आवक कमीच आहे, बाजारभावसुद्धा म्हणावं तसे नाही. नंतर पुण्यामध्ये काल जर बघितलं तर 15,851 क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी 1150 तर जास्तीत जास्त 1800 रुपये मार्केट या ठिकाणी पुण्यामध्ये आपल्याला 9 नोव्हेंबर रोजी पाहायला मिळालेली होती. या ठिकाणी 15,851 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 3170 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी जर बघितलं तर 1100 तर जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे होते कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे या चॅनलचा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.